हाय मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता की कटोरीचं ब्लाऊज कसं ठेवायचं. तर कटोरीचं ब्लाऊज हे तुम्ही बघू शकता, पहिले मी पेपर पॅटर्न ठेवून नंतर खडूने ड्रॉ करून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे. आणि part 2सुद्धा मी अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पाठीमागचा बॅक नेकला कशी डिझाईन केलेली आहे मी हे टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता part 2सुद्धा अवेलेबल आहे आपला. आता मी सगळं ब्लाऊज व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. नंतरून आपल्या मेन फॅब्रिकवरती सुद्धा ठेवून कट करून घ्यायचं आहे. आता हे पैठणीवरचं ब्लाऊज आहे, तर ह्याच्या पाठीमागे मी पॅचची डिझाईन केलेली आहे. तुम्ही बघू शकता part 2मध्ये पूर्ण डिझाईन कसं स्टिच केलेलं आहे हे ब्लाऊज, त्याचं पूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तुम्ही नक्की part 2मध्ये जाऊन बघा. आणि आता part 1मध्ये मी पूर्ण ब्लाऊजचं कट करून घेतलेलं आहे. व्यवस्थित योगपट्टीसुद्धा कट करून घ्यायची आपली. आणि त्यानंतरून तुम्ही बघा खाली जो उरलेला काठ आहे तो उरलेला काठामध्ये आपल्याला पॅच तयार करायचा आहे. इथे मी काच बटन आणि हुकपट्ट्यांचं पण कटिंग करून घेते. आता नंतरून वरती आपल्याला गळा रुंदी ही 2.5 इंचाची टाकलेली आहे आणि मेन जेवढा उंचीला गळा आहे तेवढा मी खाली टाकून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याला गोल आकार दिलेला आहे. वरती 2.5 इंच आणि खाली 3 इंचावरती टिकमार करायची आणि 1-1 इंचाचा गोल राऊंड शेपमध्ये टिकमार करायची. मग तुम्ही खाली पानाचा आकार, गोल आकार तुम्हाला जसा हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. पहिले मी अस्तरवरती ड्रॉ करून घेतलेला आहे आणि मग नंतरून मी कॅनव्हासवरती ड्रॉ करून घेते आहे. तुम्ही बघू शकता नंतर कॅनव्हासवरती ड्रॉ करून घेतलं की मग नंतरून ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघा नंतर पूर्ण गळा पूर्णपर्यंत कट नाही करायचा आहे, थोडासा वरती अर्धा ते पाव इंच ठेवायचा आहे, म्हणजे आपला सेंटर हलणार नाही, सेंटर एकदम व्यवस्थित येईल. आणि तुम्ही बघा हे जे आपले दोन काठ आहे हे काठ आता मी त्याच्या मापामध्ये व्यवस्थित कट करून घेते आहे. आणि काठाला मधल्या बाजूने मी आता एक टीप मारून घेईल. मधल्या बाजूने टीप मारून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की उलट्या साईडला मला हा नेक ठेवायचा.